श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासमोर आहे Maruti Suzuki Swift Dzire TourS C N G model. यामध्ये मित्रांनो, आपण गाडीमध्ये तुम्हाला काय काय सुविधा पाहायला मिळतात हे सर्व पाहणार आहे. सर्वप्रथम आपण पुढल्या साईडने सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला गाडीच्या मध्यभागी सुझुकीचा लोगो पाहायला मिळतो. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो बंपर हा ब्लॅक आणि व्हाईटमध्ये पाहायला मिळतो. या गाडीमध्ये मित्रांनो तुम्हाला कुठलाही फॉग लॅम्प पाहायला मिळत नाही, तुम्ही आफ्टर मार्केट बसू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला लाईटचा सेटअप काही अशा प्रकारे पाहायला मिळतो. या ठिकाणी तुम्हाला टर्न इंडिकेटर पाहायला मिळतो मित्रांनो, हॅलोजन सेटअप आहे. त्यानंतर इकडे तुम्हाला लाईट पाहायला मिळते. मित्रांनो तुम्हाला टर्न इंडिकेटर इथं फेंडरवरती सुद्धा देखील पाहायला मिळतो. साईडने मित्रांनो गाडीचा लुक अशा प्रकारे पाहायला मिळतो. तर मित्रांनो हे बेस्ट मॉडेल आहे, त्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला कोणतेही व्हील कॅप वगैरे पाहायला भेटत नाही आहे, स्टील रिम पाहायला मिळतात. गाडीची मित्रांनो टायर साईज आहे एकशे पासष्ट ऐंशी आर चौदा ही गाडीची टायर साईज आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो गाडीचे वॉल गेम तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये पाहायला मिळतात. डोर हँडलसुद्धा ब्लॅक कलर कलरमध्ये पाहायला मिळतात मित्रांनो. आता आपण गाडीच्या आतमध्ये बघूया तुम्हाला काय काय पाहायला मिळतं. तुम्हाला इथे चारही पॉवर विंडो पाहायला मिळतात. ड्रायव्हर साईडची मित्रांनो ॲटो अप आणि ॲटो डाऊन आहे. त्याचबरोबर तुम्हाला अनलॉक लॉकचं बटन दे पाहायला मिळतं. इथे तुम्हाला कोणत्याही मित्रांनो क्रोम फिनिश पाहायला मिळत नाही. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला प्लॅस्टिकचा यूज आहे, हे पण प्लॅस्टिक आहे. या ठिकाणी मित्रांनो फॅब्रिकचा यूज केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला एक लिटर बॉटल होल्डर पाहायला मिळतो आणि तुम्ही छोटं मोठं तुमचे साहित्य ठेवू शकता. इथे मित्रांनो तुम्हाला स्पीकरसाठी जागा दिलेली आहे. या मॉडेलमध्ये तुम्हाला कोणतेही स्पीकर पाहायला मिळत नाही. आता आपण आतमध्ये बघूया. आतमध्ये मित्रांनो तुम्हाला इथं ट्रॅक्शन कंट्रोल ऑन ऑफचं बटन पाहायला मिळतं. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला C N G to petrol, petrol to C N G convert करण्यासाठी बटन पाहायला मिळतं. त्यानंतर मित्रांनो तुम्ही इथून तुमची हेडलाईट ॲडजस्ट करू शकता. स्टेअरिंगवरती मित्रांनो तुम्हाला कोणतंही कंट्रोल पाहायला मिळत नाही, कारण की बेस मॉडेल, त्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला स्टिरिओ वगैरे काही पाहायला मिळत नाही. गाडीचा मित्रांनो तुम्हाला स्पीडोमीटर काही अशा प्रकारे पाहायला मिळतो. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला स्पीडोमीटर पाहायला मिळतो. इकडे तुम्हाला आर पी एम मीटर पाहायला मिळतो. मध्ये छोटीशी स्क्रीन दिलेली आहे. सी एन जी आणि पेट्रोलचं ऑप्शन इथं पाहायला मिळतो. किलोमीटर वगैरे दाखवतो मित्रांनो, ॲव्हरेज बी दाखवतो, मायलेज बी दाखवतो याच्यामध्ये. त्यानंतर मित्रांनो ए सी वेंट आहे. गाडी मित्रांनो तुम्हाला गाडीचा डॅशबोर्ड तुम्हाला ड्युएल कलरमध्ये पाहायला मिळतो, व्हाईट आणि बेज कलरमध्ये. ही तुम्हाला कोणताही स्टुडिओ दिलं नाही, तुम्ही आफ्टर मार्केट बसू शकता. त्यासाठी तुम्हाला इथं स्पेस दिलेला आहे. इथे हॅझार्ड लाईटचं बटन आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो ए सीचे कंट्रोल आहे.
हे बटन मित्रांनो खूप प्रीमियम असे वाटतात. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं थो दोन तुमचे कप होल्डर किंवा छोटे बॉटल येऊ शकतात. इथे थोडंसं स्पेस आहे. गिअर लेवल मित्रांनो फाईव्ह स्पीड मॅन्युअल गिअर आहे मित्रांनो या गाडीमध्ये. पॅसेंजर साईडला पण सेम आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो मिररमध्ये तुम्हाला कोणतंही डे नाईट ॲडजस्ट करायचं ऑप्शन नाही आहे. मॅ साधा मिरर दिलेला आहे ऑल बी एममधला. इथे कोणतंही तुम्हाला तिकीट होल्डर भेटत नाही. या साईडला पण नाही भेटत मित्रांनो. तर मित्रांनो हे होते गाडीचा फ्रंट लुक. आता आपण बॅक साईडला बघूया काय काय मिळते गाडीमध्ये. मित्रांनो आपण गाडीच्या बॅक साईडला आलेलो आहे. स्पेस हा भरपूर तुम्हाला पाहायला मिळतो मित्रांनो, बघू शकता तुम्ही. डोअरवरती मित्रांनो तुम्हाला पॉवर विंडोचं ऑप्शन आहे. खाली एक लिटरची बॉटल बसू शकते. इथे सुद्धा तुम्हाला स्पीकरसाठी जागा दिलेली आहे, तुम्ही आफ्टर मार्केट स्पीकर बसू शकता. मागच्या साईडला मित्रांनो तुम्हाला कोणताही ए सी पाहायला मिळत नाही. गाडीमध्ये मित्रांनो तीन लोक आरामशीर बसू शकतात. इथं तुम्हाला मित्रांनो लाईटचा सेटअप आहे, हॅलोजन लाईट. आता आपण डिक्कीमध्ये स्पेस बघूया किती आहे. मागच्या साईडने मित्रांनो गाडी अशा प्रकारे पाहायला मिळते. हॅलोजन टेल लाईटचा पूर्ण सेटअप आहे आणि मधून तुम्हाला ब्लॅक अशी ग्लायडिंग पाहायला मिळते. चार रिव्हर्स पार्किंग सेन्सर पाहायला मिळते मित्रांनो मागच्या साईडने. आता आपण डिक्कीमध्ये बघूया. डिक्कीमध्ये मित्रांनो तुम्हाला सी एन जी नंतर एवढा स्पेस पाहायला मिळतो. आठ ते नऊ किलो सी एन जी होऊन जातो मित्रांनो या टँकमध्ये. त्यानंतर खाली इथे स्पेअर व्हील पाहायला मिळते. इथे तुम्हाला मागच्या याच्यावर रेन वायझर पाहायला मिळतात. शार्क अँटेना पाहायला मिळतो मित्रांनो. साईडने मित्रांनो गाडी अशा प्रकारे पाहायला मिळते. मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आत्ताची डिझायर आवडते का आधीची आवडायची. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणतं डिझायरचं आवडतं, हे आवडतं का आधीचं आवडतं. आता आपण मित्रांनो गाडीचं इंजिन बघूया.
मित्रांनो, तुम्हाला हे तीन सिलेंडर बाराशे सी सीचे इंजन पाहायला मिळतं गाडीमध्ये. मारुती सुझुकी सर्वात सक्सेसफुल इंजिन आहे मित्रांनो हे. होती Maruti Suzuki Swift Dzire Tour S C N G या मॉडेलविषयी संपूर्ण माहिती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ. होती Maruti Suzuki Swift Dzire Tour S C N G या मॉडेलविषयी संपूर्ण माहिती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ. होती Maruti Suzuki Swift Dzire Tour S C N G या मॉडेलविषयी संपूर्ण माहिती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ. होती Maruti Suzuki Swift Dzire Tour S C N G या मॉडेलविषयी संपूर्ण माहिती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ. होती Maruti Suzuki Swift Dzire Tour S C N G या मॉडेलविषयी संपूर्ण माहिती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ. होती Maruti Suzuki Swift Dzire Tour S C N G या मॉडेलविषयी संपूर्ण माहिती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.